नमस्कार. आज एकदम पौष्टिक असा नाश्ता बनवूयात, असा पदार्थ बनवूयात जो तुम्ही ब्रेकफास्टसाठी, जेवणासाठी किंवा रात्रीच्या डिनरसाठी बनवू शकता. तो म्हणजे zucchiniचे थालीपीठ. zucchini अत्यंत पौष्टिक भाजी आहे. It's very healthy, good nutrition आहे त्याच्यामध्ये, जसं की अँटीऑक्सिडंट्स आहेत, heart health, eye health, lot of fibres आहे, त्यामुळे डायजेशनसाठी हेल्प करतं. असं खूप सारे बेनिफिट्स आहे zucchiniचे. ही वेट लॉसमध्ये तुम्ही जर असाल तर तुम्ही हा पदार्थ नक्की करून खाऊ शकतात. चवीला खूप छान आहे आणि पोट पण भरतं. त्यासाठी मी अर्धी zucchini स्वच्छ धुवून घेतली आणि किसून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे थोडं गाजर मी यामध्ये किसून घालत आहे. किसल्यामुळे जो थालीपीठाचं टेक्स्चर आहे ते खूप छान लागतं त्यासाठी. त्यानंतर यामध्ये घालायचे आहे बारीक हिरवी मिरची चिरलेली, किसलेलं आलं आणि एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरलेला आहे आणि तो घातलेला आहे. तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर ती पण यामध्ये मिक्स करायची आहे. त्यानंतर घालायचा आहे थोडासा हिंग, अर्धा चमचा घातलेला आहे धणेपूड, हळद आणि चवीनुसार लाल तिखट आणि मीठ. हे एक चमचा तीळ. त्यानंतर पिठांमध्ये घेतलेला आहे अर्धा कप बेसन, दोन टेबलस्पून गव्हाचं पीठ आणि एक टेबलस्पून तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे खुसखुशीत खमंगपणा थालीपीठांना छान येतो. हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सर्वात प्रथम नुसतं पाणी न घालता मिक्स करायचं. लागत असेल तर नंतर थोडं थोडं पाणी घालायचं, कारण zucchiniमध्ये वॉटर कंटेंट भरपूर असतं. तर अशा प्रकारे एक आपल्याला थोडंसं पाणी घालून एक गोळा बनवून घ्यायचा आहे. घट्टपणा तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवला आहे त्याप्रमाणे ठेवा, म्हणजे थालीपीठ छान थापले जातील. एकीकडे मी गॅसवर तवा तापत ठेवलेला आहे, त्याला थोडंसं ब्रशच्या मदतीने तेल लावून घेते आणि हाताला थोडंसं पाणी. एक गोळा घ्यायचा आहे थालीपीठाचा, कितपत तुम्हाला थालीपीठ थापायचं आहे. मी इथे मीडियम आकाराचे करत आहे आणि तव्यावर अशा प्रकारे छानपैकी थापून घ्यायचे आहेत. थापताना गॅस कमी ठेवा, म्हणजे चटका वगैरे बसणार नाही. त्यानंतर असे थालीपीठाला होल करायचे आहे, ज्यामध्ये आपल्याला तेल थोडं थोडं सोडायचं आहे, म्हणजे थालीपीठ खमंग छान बनतील. झाकण ठेवायचं आहे, एका साईडने थालीपीठ छान होऊ द्यायचं आहे. दोन ते तीन मिनिट नंतर खालची बाजू झाली की दुसऱ्या साईडने आपल्याला शेकून घ्यायचं आहे आणि असे खमंग थालीपीठ पौष्टिक बनून तयार होतात. चवीला एकदम छान लागतात आणि लहान मुलंसुद्धा आवडीने खातील, कारण थालीपीठ असा एक पदार्थ आहे की ज्यामध्ये आपण कोणतीही भाजी घातली तरी पण ती काही अशी कळत नाही आणि चव खूप छान लागते. तर असे माझे थालीपीठ बनवून तयार आहे. तर गरमागरम थालीपीठ, त्यावर जर लोण्याचा गोळा असेल तर काय, यालाच तर सुख म्हणतात. तर चला तुम्ही पण असे नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.